खरंच गंमत वाटते आरक्षण प्रश्नाची. मागता काय आहे तुम्ही? पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के? अहो, पंधरा टक्के मागितला तर तुमच्या समाजातील पंच्याऐंशी टक्क्यांनी काय करायचं? पाच टक्के मागितला तर तुमच्या समाजातील पंच्याण्णव टक्क्यांनी काय करायचं? मागायचंच असेल आरक्षण तर शंभर टक्के मागा. शंभर टक्के रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. शंभर टक्के लोकांना रोजीरोटी मिळाली पाहिजे. शंभर टक्के लोकांना संपूर्णतः सुरक्षा मिळाली पाहिजे. ती आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा अजून काही असेल. या सर्व सुविधा सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करा ना. पाच टक्क्यांनी दहा टक्क्यांनी काय होणार आहे? आणि यासाठी खरं तर सरकारने प्रयत्न केले पाहिजे की शंभर टक्के लोकांना आपण कसं समाधानी ठेवू शकू. त्या अनुषंगाने दूरदृष्टी ठेवून भले त्यासाठी वेळ लागेल, पण उपाययोजना ह्या त्या पद्धतीच्या असाव्यात. करा ना खेड्याखेड्यातून रोजगार उपलब्ध. शहरातूनच आणि महानगरातूनच कशाला सर्व केंद्रीकरण पाहिजे? पुढे करा ना. ज्ञानेश्वर बोडके स माऊली, पेरे पाटील, सौरभ तापकीर यासारखे अनेक प्रेरणादायी व्यक्ती समाजात आहेत. करा ना त्यांच्या मार्फतीने असे काही संच निर्माण करा प्रत्येक समाजामध्ये. आणि समाज हा ठेवूच नका ना. समाज म्हणून उत्कर्ष नकोच आहे. एक महाराष्ट्राचा मराठी माणूस म्हणून सर्वांचा उत्कर्ष तुम्ही करायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने दूरगामी तुमचे प्रयत्न असले पाहिजे. या पाच टक्के आणि दहा टक्क्याने काही होणार नाही. यातून फक्त जातीभेद आणि इतर गोष्टींना वाव मिळेल. हां, तुम्हाला मतदानासाठी त्या ठिकाणी वाव आहे, पण त्याच्याने समाजाचा विकास नाही, हे लक्षात ठेवा. समाजाचा विकास करायचा असेल तर शंभर टक्के प्रत्येकाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्या. तो तोच खरा विकास मानता येईल. या आरक्षणाच्या प्रश्नामुळे आज घडीला प्रत्येक समाज एक दुसऱ्याच्या विरोधात उभा राहिला आहे. काही फारची चांगलं चित्र तुम्ही निर्माण केलं यातून नव्हे, तुमचा निवडणुकीपुरताचा जो खेळ आहे मतांचा, तो तुमच्यापुरता मर्यादित ठेवा. तुम्हाला ते मत राजकारणच करायचं असेल तर विकासाच्या प्रश्नावर करा. आणि सांगायचंच असेल अभिमानाने तर पुढच्या पुढे पुढच्या याला अशा पद्धतीने सांगा की आम्ही हो आम्ही इतक्या लोकांना रोजगार दिला, आम्ही इतक्या लोकांच्या रोजगारासाठी प्रयत्नशील आहोत आणि इतक्या लोकांना आम्ही हा रोजगार एवढ्या वर्षाच्या आत देणार म्हणजे देणार, असं ठामपणे सांगा आणि त्या अनुषंगाने कारवाई करा ना. दूरगामी धोरणं आखली तर सर्व काही शक्य आहे. हे तात्पुरती डागडुजी करून उपयोग नाही, त्यातून फक्त विध्वंस पसरतो आहे, बाकी काही नाही.